नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो आज आमच्या शेतामध्ये, कारण की आम्हाला लिहायचा आहे हा बाग. तर कारण की याच्यावरती आलं आहे थोडी थोडी काळी ड्रिप्स येण्याची शक्यता आहे, त्यामुळे तो तोडून लगेच द्यायचा, कारण की नंतर खराब होण्यापेक्षा अगोदर जोपर्यंत माल चांगला आहे तोपर्यंत दिलेला केव्हाही चांगलं. तर हे गेले आहे समोर आणि तिकडे आत्या मामा पाठीमाग बसले आहे, कारण की मी तुम्हाला जे टोमॅटोचं शेती दाखवत होते तर ते टोमॅटो काढलेले आहेत. तू कशाला आली इकडं गवतात? इकडं गवत आहे, गवत कशाला यायचं?
वर यायचं.
चल चल. वेदांतील दिले ते बाबांनी बिस्किट आहे ना, फायदा झाला मग तुझा. अय काय विचारते मी?
मी जर दुसरं वावर घेतलं का मग याच्यावर दुर्लक्ष ते नाही करायचं म्हणे, त्याला जीव लावायचं म्हणे.
नाही, ते ते नाही करायचं. त्यांच्या पोटापुरतं पुष्कळ झालं ते.
20 रुपये.
हा, मग नळ करत आहे या वावर काय त्यांची काय करतो वावर घेऊन?
हा.
मग कर नाही तर बस ना, बस इथं.
धर बिस्किट दिलं काय ते का?
ये, बिस्किट काय काय का का आमदारवादी साखर बिकर काय तुम्हाला?
नाही नाही नाही.
नाही, आणलं
तुला येते मला नाही.
काय?
हा सुकरायला जायचं.
बस
आता काय चाललंय
मग
काल ये.
नुसतं.
ते लावायचं होतं, मग रोपट काय टाकायची जरूर होती तिला, काय त्याला का त्याच्या आणायला.
अरे आम्ही म्हणलं चला,
मग त्या देशला सांगितलं येते तर काय चार पैसे रोप आणून दिलं.
आम्ही 8,000चं रोप आणलंय, ती टाकलंय ती.
किती किती?
ते परदेशी योगेश होता का, ते म्हणे तुम्ही नुसती रेख पाडा म्हणे.
हा चालेल ना, प्लेन प्लेनचर लावून दे, नाही टाकून दे.
हा हं.
आता असं ना करू, मी तुला सांगतो, याच्या डायरेक्ट नाही मागच्या नाही टाकून द्यायच्या बरं का.
हा हा.
येडा वगैरे जर रोटा असला ना तो रोटा मारून घे बस.
मग ते उद्या नाही का ते मोठ्या ट्रॅक्टरने रोटा मारू.
हा रोटा मारून टाकायचा आणि नाही जे.
हा.
हो.
खाय ना,
काय ना मग खायचं तर.
काय केलं तो आज?
खायलाच दिला ना.
होय, तो काय केला आज?
हा ये ना का असंच ये नेलं खुरपीत कडापर्यंत. आत्ता पाणी पिले मी, तुम्ही आले तवा. म्हणलं उशीर झालाय तर बसते सुद्धा नाही मी 5 मिनिटं.
डान्स नाही करायचा, गरज नव्हती इकडे यायची. बरं चल. अरे पडली पडली. <laughs> नाही आता उचलता नाही येणार मला, चिखल इथं. पटकन चल तू, तू फिर असं इथपर्यंतच फक्त, मग चल असं गवतातून जायचं. चल, हे उघडलं हुक तुझी. चल ते बटन पाठीमागचं फास्ट चल. मला नको, चल.
मला दे दुसरं डाळिंब. डाळिंब.
आम्ही तुला लाईन दे, दुसरे खाऊन घेतो. चल धर पकड. बरं चल.
खाना है. खाना है बिस्किट. ऐसे खा लो.
हा.
क्या नहीं है.
उष्ट नाही म्हणत त्याला.
आपले चावी टाईप देते ना.
रिमोट काय चावीत आहे ती. आपल्याला रिमोटची सोय.
याला काय करतो फक्त आम्ही काय करतो, फक्त जवळ गेलो ना, माया जरी बसलो ना, माळ्यावर बंद बंद चालू होतो.
हा. असं ते माळा किती लांब आहे
आतमध्ये जायचं, वर गेलं का मग चालू करून द्यायचं. आतमध्ये यायचं, टायमाला बंद करून आतमध्ये यायचं.
बांधून घ्यायचं.
म्हणजे ते मग कोकडाचं काम नाही. हे वरचं दाबलं का, वरचं दाबलं का बंद होतं आणि खाली दाबलं का चालू होतं.
गाडीचं एक
गाडीसारखंच आहे. गाडी बऱ्या डोक्यात सीन घ्या.
किती लांबून धरतो ते? किती लांबून धरतो?
हां, 200 फूट.
हा, समजा मग तुम्ही आंब्यापासून
हा ना, बस मग आपल्या माल सगळं करून आंब्याच्या ज्याच्या 200 फूट धरलं.
हा.
लई लई ताण कमी झाला देऊ. आता रात्रीपासून यायला लागलं झोपायला. आता एक महिना पण 15 दिवस येऊ आता, 15 तारखेपासून करायचं चालू.
आम्ही आम्हाला सिंगर बाग पाहिला भाऊ नादच करत नाही.
काय आता बाय आपण आणू तसं काय आपलं काय काय त्या कसं आहे, अनुभवशी येणार ना आपल्याला, त्याचा अनुभव घ्यावा लागेल.
नाही नाही, खरंच आणायचं.
4-2 वर्ष घासा लागत.
अहो त्यो पायजामा असा वर धरून आमच्याकडं आम्ही भाऊसाहेब फोन लावला असेल ना, ते गावात असेल मग आला.
हां हां हां, ते भाऊ ते चांगले जसे. येऊ का मग बाबा?
हा.
गळायला गळणार आहे 10-20% त्याच्यातले.
मी काय म्हणतो ऐक ना, कोणती काढायची कोणती नाही काढायची.
काय हे ठेवायचे, हे
हा बघ हे ठेवायचे ना, हा बघ हे ठेवायचं,
हे लहान झालेले काढून घे. लहानच काढायचे.
पण नाही सारा ओढून घ्यायचं. हे असं करायचं.
मग दोन्ही एक कटीच्या एका टायमाला दोन गाड्या न्यायच्या, लॉस झाला मग काय करायचं?
दोन गाड्या भेटत लेबरच नाही भेटलं, एकच न्यायची ना, पण लगेच काढायचं. येऊ ह्यो आधी त्याच्यात घालू नका, हे 2 दिवस काढून घ्या
या तिकडं दोन तिघ जण थांबून, इथं तिघ जण थांबून.
मग त्यांना गाडी खाली करायला लावली आता कॅरेटची घरी.
पुढं
घरी.
आणि घरून कोण नाही,
मग 60 तिथे टाकली असते
हा
घरून कोण नाही
त्यांच्याच घरी भरली होती इथं.
त्यांच्याच घरी सकाळी इथं आणणार आहे ते.
मला इथं कुठं मग करतो मग
ह्यो माल आहे ना गळून चाललाय, ह्यो माल आहे ना ह्यो काढून घ्यायचा आधी.
घरी.
<laughs> टिंगरू
कर ना. गवत किती होतं घरी
नाही, मी सर टाकून आलते आपल्या हातानं.
संपलं एवढं
वा माझ्या हातानं टाकलंय मी.
आणि घालता.
जेवण केल्यावर पाणी पाजलं आणि आई तेवढं टाकून दिलं. म्हणलं हे पुरी काय नाही उगं जेवढं फुलं होतं.
त्याच्यात फवार मारला का सध्या त्याच्यात?
काय बागात
आणि मग चाक कसं काय फिरलेले
तिशी वल्यात नाही मारला परत आणि मग त्या दिवशी तर मारला येईल दोन्हीकडे पोरे 2-3 दिवस झाले.
म्हणून ते तसं आहे का? आले आले.